काही वर्षांपूर्वी माझ्या आयुष्यात एक अशी घटना घडली की ज्याचं कोडं मला आजही उलगडलं नाही. मला त्या दिवशी ऑफिसमधून घरी येताना बराच उशीर झाला होता. असंही घरी वाट बघणारं कुणी नव्हतं. मी एकटीच राहत असे. रात्रीचे दहा वाजले होते. कामाचा ताण खूप वाढला होता. मी बाहेरूनच डिनर करून आले होते. घरी येताच फ्रेश होऊन मी सरळ झोपून गेले. मध्यरात्री अचानक मला घशात कोरड जाणवू लागली. मला जाग आली. डोळ्यात झोप इतकी होती की मी थोडा वेळ तशीच बसून राहिली. माझं अंग पूर्ण घामानं भिजलं होतं. मग माझ्या लक्षात आलं की खोलीत पूर्ण मिट्ट अंधार आहे. टेबल लॅम्पसुद्धा बंद होता. ए सी बंद झालेला. उकाडा जाणवत होता खोलीत. लाईट गेली का? पण मग इन्व्हर्टर का सुरू झाला नाही? मी उठून खिडकीजवळ आले. पडदा सरकवला तर बाहेरही पूर्ण अंधार होता. रस्त्यावरील दिवेसुद्धा बंद होते. चंद्रही नव्हता आकाशात. मग आठवलं, आज अमावस्या आहे. त्यामुळे चंद्राचा प्रकाशही नव्हता. प्रकाशच काय तर वाऱ्याची झुळूकही नव्हती येत. मी पूर्ण खिडकी उघडली होती, पण वारा येत नव्हता. रस्त्यावरची झाडे एखाद्या सैन्याप्रमाणे सावधान स्थितीमध्ये उभी होती. असं वाटत होतं की ती माझ्याकडेच टक लावून बघताय. तो निर्मनुष्य रस्ता बघून मी शहारले आणि खिडकी बंद करून घेतली. मागे वळून बघते तर काय, माझ्या बेडरूमचा दरवाजा उघडा होता. पण कसं शक्य आहे? मी कसं काय दरवाजा बंद करायचं विसरू शकते? रूममध्ये ए सी असल्याने मी दारं खिडक्या बंद करूनच झोपते. आपोआप दार कसं उघडलं असेल? पुढे जाऊन मी दारातून बाहेर डोकावून पाहिलं. बाहेर काळोख होता. मला थोडी भीती वाटू लागली. एकतर लाईट गेल्यावर इन्व्हर्टर सुरू झाला नाही आणि बेडरूमचा दरवाजा उघडा राहिला. माझ्या घशाला कोरड पडली होती, म्हणून मी किचनमध्ये जायला पायऱ्या उतरून खाली आले.
पाण्याची बॉटल घेऊन मी ढसाढसा पाणी पिले. पूर्ण बाटली संपवली. मला झोपून अर्धाच तास झाला असेल, मग पाणी का प्यायले मी एवढी? इतकी तहान का लागली होती मला? असं वाटत होतं की कितीतरी तास झाले पाणी प्यायले नाही मी. पाणी पिऊन झाल्यावर मी हॉलमध्ये आली. हॉलमध्येही संपूर्ण काळोख होता. एक चंदनाचा हलका हलका सुगंध पसरला होता सगळीकडे. पण मी तर असं कुठलंच रूम फ्रेशनर किंवा धूप वगैरे वापरत नाही. त्या अंधारात टेबल खुर्च्या चाचपडत मी पुढे आले. एका कोपऱ्यातून अंधुकसा प्रकाश येत होता. मनात विचार आला, हा प्रकाश कुठून येत असावा? मेन डोअर तर बंद आहे आणि मागचा दरवाजा पण, जो की बाल्कनीकडे जातो. मी मेन डोअर चेक करायला पुढे गेली. जसं जसं मी पुढे जात होती प्रकाश वाढत होता. त्याचबरोबर माझ्या हृदयाची धडधडही वाढत होती. माझ्या डोक्यातून घामाच्या धारा वाहू लागल्या. आणि हे काय, मेन दरवाजा तर उघडाच. एवढी भीती मला याआधी कधी वाटली नव्हती. बेडरूमचा दरवाजा लावायला विसरली असेल कदाचित, पण मेन डोअर ते कसं विसरेन? भीतीने माझ्या अंगावर थरथरून काटा आला. मागे वळून पाहिलं तर मागचा दरवाजाही उघडाच. हा काय प्रकार आहे? मला काही कळत नव्हतं. मला वाटलं नक्कीच घरात कोणीतरी शिरलंय. मी चाचपडत हॉलमधल्या ड्रॉवरमधून टॉर्च काढली आणि घरात सगळीकडे पाहिलं. भीतीने धडधड वाढत होती. मी पूर्ण कानाकोपऱ्यात चेक केलं, पण घरात माझ्या व्यतिरिक्त कुणी नव्हतं. मी पुन्हा मेन डोअर आणि बाकी दरवाजे व्यवस्थित बंद करून घेतले. कोणी आणि कसे उघडले असतील दरवाजे? आणि हा चंदनाचा सुगंध कुठून आला असेल? असे अनेक प्रश्न ज्याचं उत्तर आजही मला मिळालेलं नाही.